कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
गुंजोटी येथील उर्दू शाळेचा 10वीचा निकाल 100%, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. गुंजोटी, तारीख 1. येथील मोहम्मदिया एज्युकेशन सोसायटी संचलित उर्दू शाळेचा निकाल 100% लागला असून दिनांक 1 जून वार शनिवार रोजी शाळेच्या वतीने 10वी व 12वी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून महबूब सुलतान यांची उपस्थिती होती. प्रमुख अतिथी म्हणून मुन्शी मुहिब, युनुस पटेल, माध्यमिक मुख्याध्यापक अबिद पटेल, प्राथमिक मुख्याध्यापक युनुस शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. या शाळेचा 10वीचा निकाल 100%, 12वीचा निकाल 96% लागला आहे. 10वी वर्गातून विशेष प्रावीण्यासह 36 व प्रथम श्रेणीतून 13 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. इयत्ता 10वीमध्ये शाळेतून पटेल जिया जफर खान 89.05% मिळवून प्रथम क्रमांक पटकावला, तर मकानदार साफिया हुकुम हिने 88.80% गुण मिळवत द्वितीय क्रमांक पटकावला, तर पटेल जोहा मोहीन हिने 87.60% मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. इयत्ता 12वीमध्ये शाळेतून तांबोळी सानिया हाफिज 77.50% गुण मिळवून प्रथम क्रमांक, आथुपा मुक्षप दाऊद औरादे हिने 76.17% द्वितीय, मुबशरा जहा शौकत नदाफ हिने 75.83% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावले. दिनांक 1 रोजी शाळेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात 10वी व 12वी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांच्या शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी आबिद पटेल, युनुस शेख पालकांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साईन चौधरी, प्रास्ताविक अबिद पटेल तर आभार युनुस शेख यांनी मानले. शेख इरफान, मुजावर हैदर साहब, शकील मुन्शी, माबूद मुन्शी, परवेज काजी, आरिफ काजी, अय्याज सिकलगर, जाफर चौधरी, अमीर देशमुख, रजिया देशमुख, गजाला पटेल, शबाना शेख, हुसेन नदाफ सह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.